भारतीय जनता पार्टीचा
धिक्कार असो. केंद्र सरकार करतं काय? खाली डोकं वरती पाय.
शेख हसीनाला पाठीशी घालणाऱ्या या भारत सरकारचा.
ऑगस्ट 2024 पासून बांगलादेशामध्ये हिंदूंवरती प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अत्याचार होत आहेत. हिंदूंचे मंदिरं त्या ठिकाणी तोडले जात आहेत आणि हिंदू जे बांधव आहेत त्या ठिकाणी त्यांना घरामध्ये घुसून त्या ठिकाणी मारहाण करून त्यांची नग्न धिंड काढणे असो किंवा त्यांना नागडे जाळणं असो, असे प्रकार बांगलादेशामध्ये हिंदूंच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी सुरू असताना केंद्र शासनाने या ठिकाणी बांगलादेशी नागरिकांच्या विरोधामध्ये कोंबिंग ऑपरेशन सुरू केल्यानंतर हजारो जे बांगलादेशी नागरिक या भारतामध्ये राहत आहेत, त्यापैकी हजारो नागरिकांनी देशामध्ये इतरत्र ठिकाणी पलायन केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये काल चार अतिरेकी, चार बांगलादेशी नागरिक या ठिकाणी पोलीस प्रशासनाला कारवाई अंतर्गत त्या ठिकाणी आढळून आलेले आहे. आज जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही ज्यावेळेला निवेदन दिलं, त्या निवेदनामध्ये आम्ही मागणी केलेली की धुळे शहर हे महामार्गावरती त्या ठिकाणी वसलेलं आहे आणि महामार्गाच्या चारी बाजूला त्या ठिकाणी तंबू आणि पाल टाकून काही बांगलादेशी नागरिक या ठिकाणी वास्तव्यास आलेले आहेत. त्या नागरिकांना शोधून आणि धुळे शहरामध्ये काही नागरिक हे काही मुस्लिम बांधवांच्या घरी वास्तव्यास देखील असण्याची शक्यता आहे. तर धुळे शहरातला जो अतिसंवेदनशील भाग आहे, त्या अतिसंवेदनशील भागामध्ये कोंबिंग ऑपरेशन राबवून त्या ठिकाणी कारवाई करून लवकरात लवकर या बांगलादेशी नागरिकांना अटक करावी, प्रशासनाने त्यांच्या विरोधामध्ये कठोर कारवाई करून यांना बांगलादेशामध्ये त्या ठिकाणी रवाना करावं, असं निवेदन आज आम्ही या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे.